दोन चार जणांनी मला फोन करून विचारलं, अरे भावा, तू देऊळगाव महीमध्ये उतरलाय, आता तू सासरवाडीला कधी पोहोचणार आहे? राम राम मंडळी. तर बरं का भावांनो, माझा साला ना मला घ्यायला आलाय. हा बघा दिसतोय ना, गाडी चालवतोय. व्हिडिओ स्किप करायची घाई करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आता या रस्त्याने जाताना सगळं निसर्गरम्य वातावरण दिसतंय. बरं का भावानो, रात्री जर या रस्त्याने यायचं म्हणलं ना, लय भीती वाटती. आजूबाजूला सगळं अंधारच अंधार. तुम्हाला पण भीती वाटली का? काय घाबरू नका, तुमचा भाऊ आहे ना. पोहोचलो भाऊ एकदाच घरी. आमच्या घराजवळ नाही हो, सासरवाडीला. माझ्या पोरांनी मला पाहिलं, लय खुश झाले. मला म्हणते, पप्पा, आम्हाला घ्या व्हिडिओ मध्ये. हे आमचे साले साहेब. मग काय, घरात गेलो, हात पाय धुवून फ्रेश झालो आणि आराम केला. मग काय, दुसऱ्या दिवशी मस्तपैकी ड्रेस चेंज, मस्तपैकी गॉगल लावला. तुम्ही म्हणाल, कपडे घालून गॉगल लावून कुठं चाललाय? तर भावानो, मी चाललो, माझ्या मेवणीचं लग्न आहे. तुम्ही म्हणाल, लग्न कुठे आहे? तर बरं का मित्रांनो, लग्न आहे ना बुलढाण्याला आहे. चला तर मित्रांनो, आपण जाऊया लग्नाला. तुम्ही ना माझ्या बरोबर चला, नाही तर रस्ता चुकाल. आता मी लागलो हायवेला. बरं का दोस्तांनो, इकडचे रस्ते म्हणजे एकदम खतरनाक. जालना ते शेगाव एवढा अख्खा रोड सिमेंटचा बनवले. उन्हाच्या बाबतीत आपला नाशिकचा भाग बरा आहे बरं का मित्रांनो. इकडं ऊन इतकं मरणाचं आहे. सकाळी मस्त फ्रेश फ्रेश आंघोळ केली, कपडे बिपडे बदलले, 15-20 मिनिटात पार घामाने ओलं झालो ना. बरं ते जाऊ द्या, तुम्ही माझं लक्ष नाही इकडे तिकडे घालू नका, मला गाडी चालवायची आहे. मला पटकन उशीर झाला लग्नाला, जोरात जाऊ जरासं. पोहोचलो ना भावांनो बुलढाण्याला, प्रियंका लॉन्स मंगल कार्यालय. तिथं गेल्या गेल्या पाहुण्यांकडे कॅमेरा फिरवला, पण ते काय माझ्या ओळखीचे नव्हते. मी म्हणलो, आता सगळीकडची फुटेज घेऊन टाकू. तिथं फुटेज घेता घेताय ना, माझा मावस साला मला दिसला, जो फोनवर बोलू राहिला ना तो बरं का. पिक्चर अभी तक खत्म नहीं हुआ, क्लाइमैक्स अभी बाकी है. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.